जय महाराष्ट्र. मी राजु भय्या जैसवाल, shivsena शिव आरोग्य सेना मराठवाडा संपर्क प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे. आज आता अतिशय आनंद वाटतो की आज उद्धवजीच्या आशीर्वादाने आज सर्व समाजातील सर्व मायबाप जनतेला माझ्याकडून मदत होती आणि मला खरोखरच याचा अभिमान आहे. म्हणून मी एक आज कालच्या तुम्हाला काल जे ऍडमिट केले त्या पेशंटच्या मी प्रतिक्रिया देत आहे. त्या दादा, तुम्ही कुठून आले सांगा, जवळून जवळ.
आम्ही वाशिमवरून आलेलो आहे. आम्हाला दोन तीन हॉस्पिटलला चेक केलं, बेड वगैरे काय भेटले नाही. राजूभाऊंनी आमची इथे चांगली व्यवस्था लावून दिली. पेशंटलाही ॲडमिट करून घेतलं. आमची राहण्याची व्यवस्था केली,
जेवणाची बी.
जेवणाची व्यवस्था केली.
नाही नाही तुम्ही वा- काल हेडगेवारला गेलते ना, तिथं वेळ भेटला नाही तर मला फोन आल्यानंतर किती वेळात व्यवस्था केली तुमची?
हा. पाच मिनिटं.
हे मामू है.
से आए, हमारे उधर दो लाख रुपए खर्चा बोले थे, यहाँ राजू बाबू ने हमारे पचास हजार में करके दिए. सब खाने पीने का सारे बाता का इंतजाम करे हमारा व्यवस्थित पूरा.
तुम्हारा पहला पेशेंट को कितना मदद करा था मैंने पहले जो तुम पुसद से आए उसके प, उसके पहले बाहेर कितने खर्चा लग रहा था?
हाँ, वो साठ साठ हजार. ढाई लाख रुपये, ढाई लाख रुपये
हा, अडीच लाख रुपये पेशंटला hospital मध्ये लाग लागत होती इथं.
खर्चा लगा तुझा.
त्या hospital चं नाव नाही सांगत कारण ते hospital बदनाम होतं, त्यामुळं अडीच लाख रुपये त्यांच्या पहिल्या पेशंटला मी साठ हजार रुपयामध्ये क्लिअर करून पाठवले आणि हे गेल्यानंतर त्यांचे तीन पेशंट आले इथं. हे माझ्याकडून चांगली समाजसेवा घडते उद्धवजीच्या आशीर्वादाने, याचा मला सार्थ अभिमान आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ. आम्ही वाशिमवरून आलो होतो. इथल्या तिन्ही चारही मोठ्या हॉस्पिटलला बेड बघितला, आम्हाला तिथे बेड काय भेटला नाही. त्यानंतर भाऊंना आम्ही कॉल केला, भाऊ पाच मिनिटात आले. आम्हाला इथे त्यांनी व्यवस्था करून दिली राहण्याची, खाण्याची, पेशंटची आणि बेडही आम्हाला अवेलेबल करून दिला.
आता पेशंट चांगले आहे ना?
धन्यवाद भाऊंचं.
उद्धवजीचा धन्यवाद मला, माझं काय, मी त्यांच्यामुळं काम करतोय, बरोबर आहे की नाही? हा, उद्धवजीचं सांग.
धन्यवाद उद्धव भाऊ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा धन्यवाद.